नमस्कार, मी आहे सासूबाई. कोणाची? अहो माझ्या सुनेची, अजून कोणाची? माझ्या नातीला पाहून सगळे विचारतात की आम्ही तिला काय खायला घालतो, तर हे गुपित तुम्हाला सांगूनच टाकते. आज मी तुम्हाला सांगेन की कसा बनवतात स्वादिष्ट आणि पौष्टिक व्हेजिटेबल चिला, जो माझ्या नातीला खूप आवडतो. या चिलामध्ये खूप पोषण आहे. यात आहे प्रोटीन, व्हिटॅमिन आणि त्या सगळ्या पौष्टिक गोष्टी ज्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि विकासासाठी आवश्यक आहेत. सोबतच हा आहे खूपच स्वादिष्ट. हा तयार करण्यासाठी हवं 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, 2 चमचे गव्हाचं पीठ, चुटकीभर ओवा, 2 चमचे बारीक कापलेली ढोबळी मिरची, 2 चमचे किसलेलं गाजर, 2 चमचे बारीक कापलेला कांदा, हळद, तेल आणि मीठ चवीनुसार. एकदा सामान तयार झालं की मग नंबर येतो चिला बनवण्याचा. तर पहिल्यांदा तव्यावर थोडंसं तेल टाकून गरम करा. मग त्यात सगळ्या कापलेल्या भाज्या टाका. भाज्यांना थोडा वेळ शिजू द्या. मग त्यात चवीनुसार मीठ टाका आणि चांगलं ढवळा. भाज्या शिजल्या की मग गॅसवरून काढून गार करून घ्या. आता एका भांड्यात डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिसळा. यात आता हळद, ओवा, मीठ टाकून चांगल्या प्रकारे एकत्र करा. आता यात तोपर्यंत पाणी टाकून हलवत राहा जोपर्यंत दाटसर असं पीठ तयार होत नाही. लक्षात ठेवा, पिठात गुठळ्या होऊ देऊ नका. आता तव्यावर 1 चमचा तेल टाका आणि गरम करा. मग 2 चमचे पीठ घालून गोल गोल फिरवा जोपर्यंत पातळ थर बनत नाही. थोडं तेल टाकून चिला उलटवा आणि दोन्ही बाजूंनी शिजवून घ्या. एकदा शिजल्यावर याच्या एका बाजूला शिजलेल्या भाज्या घाला आणि दुसऱ्या बाजूकडून हे झाकून टाका. मग जेव्हा कुरकुरीत होईल आणि सोनेरी खरपूस दिसायला लागेल तेव्हा तव्यावरून खाली उतरवा. अशा प्रकारे आणखीन चिले बनवून घ्या. चिला पुदिन्याची चटणी आणि टोमॅटोच्या चटणीसोबत खायला द्या. बघा मूल किती मजेने खाईल हा पौष्टिक चिला आणि तुम्ही पण आठवण काढाल की सासूबाईंनी काय recipe सांगितली आहे.